आसनस्थः शयानो वा गच्छन् तिष्ठन् वदन्नपि अश्वारूढो गजारूढो सुप्तो वा जागृतोऽपि वा शुचिष्मांश्च सदा ज्ञानी गुरुगीता जपेन तु तस्य दर्शनमात्रेण पुनर्जन्म न विद्यते. गुरुगीतेचा जप करणारा शुद्ध आचरणाचा ज्ञानी मनुष्य बसलेला असो, निजलेला असो, चालत असो, उभा असो किंवा बोलत असो कोणाशी, घोडा किंवा हत्ती ह्यावर बसलेला असो, झोपलेला असो किंवा जागृतीत असो, जागा असो, जो श्री गुरुगीता जपाने पवित्र बनून गेलेला आहे तो कोणत्याही अवस्थेत असला, कोणताही व्यवहार करत असला तरीही त्याच्या केवळ दर्शनाने सुद्धा पुनर्जन्म प्राप्त होत नाही, म्हणजे पुनर्जन्म टळतो, थोडक्यात मुक्ती मिळते.